भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करतो. मराठी मनाचे मानबिंदू स्वर्गीय श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांना मानाचा मुजरा. धर्मवीर आनंद दिघे यांना वंदन करतो. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महाराष्ट्र राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, ज्यांच्यासाठी आपण या ठिकाणी चौथ्यांदा चौकार मारण्यासाठी जमलेलो आहोत, ते महाड विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय विकास पुरुष, शिवसेना पक्षाचे उपनेते, महाराष्ट्र एस टी महामंडळाचे अध्यक्षाने आपले वीस तारखेला आपण सगळेजण अत्यंत उत्साहाने ज्यांना मतदान करणार आहोत ते आपले उमेदवार आदरणीय भरतशेठ गोगावले, व्यासपीठावरील भारतीय जनता पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष मनोज भागवत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रदेश चिटणीस आमच्या अपेक्षाताई कारेकर, भारतीय जनता पक्षाचे तालुका अध्यक्ष तुकाराम केसरकर, शिवसेनेचे तालुका अध्यक्ष निलेश आयरे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष विठोबा पार्टे, मुंबईचे आमचे संपर्क प्रमुख किशोरभाऊ जाधव, आदरणीय कोकरे महाराज, आमच्या धुमाल मॅडम आणि सर्व व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि समोर बनले जमलेले सर्व माता भगिनी, मतदार बांधव, जास्त वेळ मी या ठिकाणी घेणार नाही, परंतु कालच या ठिकाणी विरोधकांची सभा झाली याच मैदानामध्ये. आमचे सर्व पत्रकार बांधवही त्या ठिकाणी साक्षीने असतील. आणि चार महिन्यापूर्वी याच इथे लोकसभेची ही सभा झाल्या आणि त्यावेळेला कोणतरी अंधारे बाई आणली होती आनंद गीतेंचा प्रचार करण्यासाठी. त्या अंधारे बाईने असा अंधार निर्माण केला की आनंद गीते जे अंधारामध्ये गेले ते विधानसभेला बी कुठे दिसत नाहीत आपल्याला. आणि काल काल कोणतरी बानुगुले पाटील बानुगडे पाटील आणले होते, नितीन बानुगडे पाटील आणले होते. त्यांना त्यांचं भाषण आम्ही थोडंसं ऐकलं की त्यांनी सांगितले की पंधरा वर्षामध्ये आमदार साहेबांनी काहीच केलं नाही, त्यामुळे त्यांना या वर्षीचा या चौथ्यांदा निवडणुकीला सामोरं जाण्याचा त्यांनी कदाचित अहवाल बी सादर केला नसेल, प्रसिद्धी केला नसेल, कदाचित त्यांना काहीतरी लिहून दिलं होतं वाटतं. त्यांना पोलादपूर माहिती का नाही माहिती नाही, कारण ज्या वेळेला उमरटला कार्यक्रम होता तेव्हा ते मला वशिला लावून आतमध्ये मी त्यांना आतमध्ये नेले होते.
त्यांना कदाचित इथल्या उमेदवारांच्या प्रतिनिधींनी किंवा कार्यकर्त्यांनी सांगितलं नसेल की या अडीच वर्षामध्ये माननीय आमदार भरतशेठ गोगावले यांनी मुख्यमंत्री साहेबांच्या नेतृत्वाने साडेतीन हजार कोटी रुपयाचा विकास निधी आणला. त्याची दीडशे पानाची पुस्तिका या ठिकाणी प्रकाशित केलेली आहे. मला असं वाटतं आपण कार्यकर्त्यांनी त्यांना नेऊन द्यायला पाहिजे, म्हणजे वीस तारखेपर्यंत त्यांना वाचताना संपेल त्यांचं. या पोलादपूर तालुक्यामध्ये जवळजवळ सातशे कोटी रुपयाचा विकास निधी आणून मला आश्चर्य वाटतंय, काही काही लोकांवरती आम्ही बोलणार नाही, ते टीका करत होते छोटे मोठे, आम्हीच ज्यांना घेतले, वाढवले, घडवले. शिवसेना काय आहे हे त्यांना शिकवलं, त्याने एकेकाळी भगवा पायाखाली तोडवलेली लोक होती आणि तेच आज काल या ठिकाणी या व्यासपीठावरती निष्ठेची भाषा सांगत होते. बरेचसे मागे मी तो व्हिडिओ बघत होतो, बरेचसे मागे उभे होते, बरेच जण मागे कार्यकर्ते उभे होते, त्यांना जय महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या घोषणा बी मागता देता येत नव्हत्या, कारण त्यांना जय महाराष्ट्र म्हणताच येत नाही. ते फक्त काँग्रेसची सेना बनलेले आहेत. काँग्रेसची सेना फक्त काय केलंय, वरचं फक्त कापड बदललंय, आतमध्ये काँग्रेसच आहे. त्यामुळे ज्या मला असं वाटतं ते प्रचाराला गेले, आता पंधरा वीस दिवस झाला प्रचार, आता पाच दिवस राहिले शेवट, त्यांचे कार्यकर्ते फिरतात काय मला माहिती नाही, की त्याने सांगितलं काहीच विकास केला नाही, काहीच विकास केला नाही. ज्या रस्त्याने ते आले इथे काही कार्यकर्ते म्हणले की इथे काहीच पोलादपूर शहरामध्ये केला नाही. शहराच्या आज या ठिकाणी कार्यकुशल विकास नेतृत्व आमदार भरतशेठ गोगावले यांनी जी केलेली कामं आहेत याची स्वतंत्र पुस्तकं काढलेली आहे. ज्या शिवाजीनगरमध्ये काही लोक पडलेत, आम्ही ज्यांना उभे केले होते, वाढवले होते, ते अंकित आहे ना इथे, ज्यांना बाईनं पाडलं, व्यासपीठ आहे, त्यांची उंची इथं वाढवायला आले. अरे आम्ही तुम्हाला घडवलो वेड्यानो, आपली किती लायकी, आपली किती उंची, मी बोलतो किती. ज्या एरियामध्ये तुम्ही आहात तिथे विकास जो केलाय, आता तुम्हाला अडीच वर्ष झाले तुम्ही तिकडे गेलाय, फूट पडले तेव्हा, मग त्याच्या अगोदर तुम्हाला दोन वेळा आम्हीच दिला ना आशीर्वाद, तेव्हा तुम्ही काय केलं होतं? नदीमध्ये गोट्या खेळला का? व्यासपीठ इथं मिळालं म्हणून आपली उंची कमी आहे त्यामुळे इथं आपली वाढवायची.
काही लोक फिरले एका तालुक्यावर तुम्ही प्रचाराला फिरताय. तुम्ही आता इथे जर मोरगिरीपासून सुरू केलं, जो रस्ता आहे मोरगिरी ते ओमळी, मोरगिरी ते कुडपण, परसुल्या मार्गे, तुटवले मार्गे, तुटवले ते क्षेत्रपाल, हा विकास तुम्हाला दिसत. तुम्ही धृतराष्ट्र बनलात, तुम्ही पट्टी बांधून चालता प्रचाराला. आज आपण पितळवाडी ते कामत्याला जर गेलो तर चार पाच वर्षापूर्वी जर आपण अवस्था बघितली की मुंबईतनं माणूस खड्डे असून सुद्धा लवकर येत होता, पण काप्यातनं कामत्याला जायला तीन तास लागत होते. तो माणूस मोजून दहाव्या मिनिटामध्ये कामत्यामध्ये पोहोचतो कापड्यातनं. हा तुम्हाला तुमच्या गाड्यांच्या टायरला लागला नाही, तुम्ही कुठं विमानाने जाता, हेलिकॉप्टरने जाता का बैलगाडीतनं जाता. आज तुम्ही ज्या तुर्भे विभागामध्ये जो ब्रिज आहे त्या ब्रिज पासून तुर्भे खोंड्यापर्यंत गेला तर तीन मिनिटामध्ये मध्ये तुर्भे खोंड्यामध्ये माणूस जातो. लोहारे ते लोहारे पार्टेगोन जवळजवळ सात सहा कोटीचा रस्ता, तिथं काम चालू आहे, याला दिसत नाही, मग ते काहीच केलं नाही. आज आपण तिकडे पलीकडे गेलो तर भोराव पाटाव ते कालवली निंगडे, आगरे कोणते निगडे, नऊ कोटी रुपयाच्या रस्त्याचं काम चालू आहे, यांना पाहायला मिळालं नाही. सावित्रीचा पूल, ढवलीचा पूल, देवळ्याचा पूल, या बाजूला तुम्ही जर गेलात तर देवपूर पासून पलीकडे कोंडजाई मंदिर आहे, कोंडजाई मंदिराकडे मध्ये दोन कोटीचा अडीच ठेकेदार बी इथे आहेत मनोज भागवत. तिथून शॉर्टकट रस्ता, कारण माणसाला देवपूरच्या माणसाला जर कोंडवीला जायचं असेल तर असा वळसामधून जावं लागत होतं. तो पाच कोटी रुपये त्या ठिकाणी निधी मंजूर करून दोन कोटीचा ब्रिज मंजूर करून शॉर्टकट मध्ये दहा मिनिटामध्ये कोंडवीला जाऊ शकतात माणसं. अशा प्रकारची भौगोलिक रचना केली. जे कुडपण मिनी महाबळेश्वर म्हटलं जातं त्या कुडपणला जवळजवळ वीस कोटी रुपयाचा, वीस ते पंचवीस कोटी रुपयाचा प्रादेशिक पर्यटन योजनेअंतर्गत निधी प्राप्त करून कुडपण ते कुमटे, जेणेकरून महाबळेश्वरचा येणारा पर्यटक या पोलादपूर तालुक्यामध्ये यावा. कारण ते भानगुले पाटील काल म्हणत होते की पर्यटनासाठी काय केलं, तिथं उत्तर देणं गरजेचं आहे, इथं उत्तर देणं गरजेचं आहे. पत्रकार बांधव या ठिकाणी आहेत की मिनी महाबळेश्वर जे म्हणलं जायचं फक्त पोला कुडपणला फक्त रस्ता एक रस्ता अनेक वर्ष चालला, वीस वर्ष रस्ता चालला, पण त्या ठिकाणी पर्यटक जर यायचं असेल त्या तिथल्या त्या ठिकाणचे जे पॉईंट आहेत, जे भीमाची घाटी आहे की पर्यटन पॉईंट आहेत, ते पॉईंट विकसित करण्यासाठी जवळजवळ वीस कोटी रुपयाचा निधी आमदार साहेबांनी या दोन वर्षामध्ये आणला. पाच कोटी रुपये कुडपण ते कुमटे हा रस्ता निर्माण करून महाबळेश्वरचे पर्यटक वाड्यावरनं वरदायनी रामवरदायनीच्या तिकडून कुमट्यातून कुडपणला येतील, कुडपणमधून खाली येतील, खाली आल्यानंतर प्रवीण भाऊ दरेकर यांचं कोंडवी गाव आहे, कोत कोतवाल गाव आहे, त्या कोतवाल गावामध्ये प्रवीण भाऊ दरेकर यांनी जवळजवळ वीस कोटी रुपये निधी आणून कालिका मातेचं मंदिर केलंय. तिथले कार्यकर्ते व्यासपीठावरती होते आणि टाळ्या वाजवते, काय केलं नाही म्हणून.
आणि त्यातले कॉन्ट्रॅक्टर ते आहेत. माझे जिल्हा परिषद माजी जिल्हा परिषद सदस्य माझ्यासोबत मुरलीधर दरे कॉन्ट्रॅक्टर इथं टाळ्या वाजवते होते काय नाही केलं म्हणून. त्याचा मुलगा कॉन्ट्रॅक्टर आहे, काम बी तेच करतायत. आणि इथे येऊन व्यासपीठावर आम्ही विकास काय नाही केला.
शिबिर भरवतोय आपण एक त्यांचं.
तिथून आल्यानंतर त्या मंदिराचं दर्शन, तिथून पुढे आल्यानंतर कोंडजाई मंदिर, इथं देवपूरची मंडळी आहेत, आहेत ना देवपूरची मंडळी, त्या कोंडजाई मंदिराला रस्ता आहे जवळजवळ तिथं एक कोटी रुपयाचा निधी देऊन एक कोटी चाळीस लाख रुपये त्या ठिकाणी यात्रा भरते, त्याचा विकास त्या ठिकाणी करण्यासाठी निधी प्राप्त केला. कुटपणला छत्रपती शिवरायांचा अश्वारूढ पुतळा पन्नास लाख रुपये मंजूर करून त्या ठिकाणी चांगला येणाऱ्या कालामध्ये पर्यटकांना आकर्षित करेल अशा प्रकारे त्या ठिकाणी निधी उपलब्ध केला. तिथली जी देवळ आहे ते कालिका माता मंदिर आहे, भराडी देवी मंदिर आहे, ते सगळ्या मंदिर हनुमंतरायाचं मंदिर आहे. त्या मंदिरांना कोट्यावधी रुपयाचा विकास निधी आणून मला सांगा, आपण मगाशी कोकरे महाराज म्हटलं की सगळे आपण वारकरी संप्रदायाचे लोक आहोत. काल परवा कालपर्यंत आजही माणसं पंढरपूरवरून येत आहेत. आमचे अजूनही पन्नास टक्के माणसं पंढरपूरमध्ये आहेत. ही तर झाकी आहे, हा ट्रेलर आहे. रात्री बरेच जण सांगत होते रात्री की हे बघा, येऊन बघा, इथे कोणतरी म्हणत होता इथे सगळी म्हातारी मंडळी, तरुण तरुण किती हात वरती करा, तरुणांनी तरुणांनी हात वरती करा.
मीडियाला सांगा, मीडियाला जाणून बघायचं.
आणि काल सांगत होते तरुण इथं स्थलांतर झालेलं आहे. अरे तुमच्या पाठीशी तरुण नाहीये, तुम्ही जमून आणलेली माणसं होती. अखंड पूर्ण महाडपासून सगळी गोळा केलेली सगळी सगळी काळ इथं चार पाचशे लोक होती. आज आमच्या दोन सभा झाली. ही सभा आम्ही काल सांगितले लोकांना, काल काल संध्याकाळी आम्ही सांगितले आणि चोवीस तास बी झाले नाहीत तर एवढी लोक एका हाकेला हो देणारी लोक आहेत. कारण एवढी सगळी मंडळी आमदार भरतशेठ गोगावले यांच्यावरती मनापासून प्रेम करणारी मंडळी आहे. आज या तालुक्यामध्ये अनेक मंदिर आहेत पुरातन. आमचं सव्वा सव्वाचं महाबळेश्वराचं मंदिर आहे, आमचं देवळ्याचं उपळेश्वराचं मंदिर आहे, आमचा महादेवाचा मुराचं शंभू महादेवाचं मंदिर आहे. उमरटला नरवी तानाजी मालुसरे यांची भूमी आहे, ऐतिहासिक भूमी आहे. त्या ठिकाणी जवळजवळ पंधरा कोटी रुपयाचं जाऊन या विरोधकांनी काही इथे काल बोगस वंश झाले ते काल इथे बोगस, त्यांनी पुरावा द्यावा तुम्ही खरोखर त्यांचे वंशज आहेत का? आणि त्या भूमीत आमचा जन्म आहे. गेल्या अनेक वर्ष नरवीरांच्या पदस्पर्शन पावन झालेल्या भूमीमध्ये त्या स्मारकाची त्यांच्या समाजाची सेवेधारी आम्ही मंडळी आहोत. आम्ही भोगस वारस नाही, आम्ही रक्ताचे वारस आहोत. त्या भूमीमध्ये कोट्यावधी रुपयाचा विकास कामं त्या ठिकाणी चालू आहेत. ये तिकडे कधी गेलेच नाहीत.
यांना ह्याच्या स्वतःच्या गावात टाकलेलं काम करून घेता येत नाही. आणि आम्ही वारस म्हणतात बेगडी या ठिकाणी आश्वासन देतात खोटी. आज जवळजवळ या वर्षभरामध्ये मग कोंडजाईचं मंदिर असेल, आडगाव भैरी मंदिर आहे जे कोंडीमध्ये येतं, त्या ठिकाणी स्वतःचा पंचवीस लाख रुपये आणि रस्त्याला पासष्ट लाख रुपये, एक कोटी रुपये निधी देऊन त्याचं काम त्या ठिकाणी चालू आहे. देवळ्याचं महादेवाच्या मंदिराला निधी दिला, महादेवाच्या मुरावरती त्या मंदिराला चाळीस लाख रुपये निधी दिला, सवाच्या मंदिराला निधी दिला. अनेक ठिकाणी जी मंदिरं आहेत, आपण वारकरी संप्रदायाची मंडळी आहोत, आज आमचे बौद्ध बांधव या ठिकाणी आहेत की त्यांनी सांगावं, कारण मी बी जिल्हा परिषदेमध्ये पंधरा वीस वर्ष काम करतोय. दलित वस्ती योजना होती नाव, ती कुठेतरी कमीपणा, दलित या नावाला दलित म्हटल्यानंतर थोडासा कमीपणा दाखवत होती. या राज्यामध्ये महायुतीचं सरकार आलं, त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजना आणली आणि त्या योजनेच्या माध्यमातून आमच्या चव्वेचाळीस बौद्धवाड्या आहेत, त्या चव्वेचाळीस बौद्धवाड्यामध्ये बुद्ध विहारासाठी आमदार साहेबांनी जवळजवळ पाच कोटीचा निधी या पोलादपूर तालुक्यामध्ये आणलेला आहे. आणि म्हणून अखंड पोलादपूर तालुक्यातले सर्व आमचे बौद्ध बांधव यांनी जाहीरपणे आमदार भरतशेठ गोगावले यांना पाठिंबा दिलेला आहे. ज्याने लोकसभेला नरेटिव्ह सेट केला होता त्याला या वेळेला विधानसभेमध्ये जनतेने पायदळी तुडवलेला आहे. आमचा मुस्लिम बांधव आहे, या ठिकाणी आमचे शौकत भाऊ वगैरे आहेत, आमच्या मुस्लिम बांधवांचा कब्रस्तान असेल, त्यांच्या त्या ठिकाणी मस्जिद असेल, मस्जिद समोर नमाजसाठी सभा मंडप, त्यांच्या कब्र कब्रस्तानसाठी संरक्षण भिंती, त्यांचा राहणार रस्ता, अल्पसंख्याक योजनेअंतर्गत आमदार साहेबांनी कोट्यवधी रुपयाचा निधी आणला. माझ्या माता भगिनी या ठिकाणी आहेत. पाणी आणि महिला हे अतूट नातं आहे, अतूट नातं आहे. पहिलं बाळ आणि पाणी या दोन गोष्टी आईचं महिलेचं प्रेम असणार आहे, जिव्हाळ्याचं आहे. आपण सगळ्यांना मी या ठिकाणी प्रश्न विचारतो, आपण सगळ्यांनी पंचवीस वीस वर्षाच्या मागे जा, मार्च एप्रिल महिना आला की प्रत्येकाच्या डोक्यावरती हंडा असतो, बोरिंगवरती लाईन लागायची, विहिरीवरती नदीवरती लाईन लागायची, डबकं खोदून आपण पाणी प्यायचो. आज राष्ट्रीय जलजीवन योजना अंतर्गत माननीय आमदार साहेबांनी शंभर कोटी रुपयाचा निधी या पोलादपूर तालुक्यामध्ये वाड्या अवस्थेमध्ये आणून आपल्या डोक्यावरचा हंडा खाली उतरलेला येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला स्वच्छ पाणी या ठिकाणी प्यायला मिळणार आहे.
ह्या पोलादपूर शहरामध्ये जे पाणी पित आहेत विहिरीचं, जॅकवेलचं, ते सांगतात विकास केला नाही. ज्या वेळेला अतिवृष्टी झाली दोन हजार एकवीसला, त्यावेळेला इथं जे विहीर होती जुनी जॅकवेल होती, त्या जॅकवेलमध्ये पोलादपूर लोक पाणी प्यायचे. ती जॅकवेल पूर्णपणे वाहून गेली. तिला जवळजवळ ताबडतोब माननीय आताचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी सव्वा कोटी रुपये देऊन ती विहीर चांगल्या प्रकारे बांधले, त्यातून लोक आता पाणी पित आहेत. जवळजवळ नगरपंचायतीमध्ये बत्तीस कोटी रुपयाची पाण्याची योजना या ठिकाणी प्रस्ताविक आणि मंजूर आहे. अठरा कोटी रुपयाचं नगरपंचायत कार्यालय आज पोलादपूरवासी या ठिकाणी आहेत. पोलादपूरला नगरपंचायत कार्यालय, ग्रामपंचायत कार्यालयावरती किती प्रॉब्लेम बलकर साहेब आहेत, पण अत्याधुनिक असं जिथे आपलं एचक्यू होतं स्टँडच्या समोर, त्या जागेमध्ये अठरा कोटीचं नगरपंचायत कार्यालय सुसज्ज या ठिकाणी होणार आहे. एस टी डेपो जो आहे जुना, त्याला अनेक वर्ष मला परवा कोणी सांगितलं बलकर साहेब की काही लोकांनी एस टी आपल्या अडवून पंक्चर केल्या तर इथे एस टी डेपो झाल्या, तुमच्याच पूर्वजांनी ती जागा दिलेली आहे, मला नाही माहिती. त्या एस टी डेपोसाठी दोन कोटी रुपये त्याचं डिमॉलिशन करून त्या ठिकाणी चांगल्या, कारण एस टी ही या तालुक्याची मुख्य वाहिनी आहे. आमचे सर्व या तालुक्या खोऱ्यातले चारी पाचही खोऱ्यातले बांधव माता भगिनी त्या एस टीने प्रवास करतात आणि त्यांना हक्काचं त्या ठिकाणी स्टँड हवं म्हणून त्याच्यासाठी दोन कोटी आणले. आमचे माजी सैनिक आहेत यांच्यासाठी दोन कोटी रुपये आणून त्यांना स्वतंत्र गेस्ट हाऊस, ते जर पेन्शन घेण्यासाठी या ठिकाणी आमच्या बऱ्याचशा आमच्या बघा माता भगिनी आहेत ज्या एक्स मंथ पेन्शन धारक आहेत, त्या जेव्हा पेन्शन घ्यायला येतात बाजारात येतात, त्यावेळेला त्यांची वस्तीच्या गाडीने जायचं असेल तर बसायचं कुठं हा प्रश्न येतो, बरोबर ना आजी? पेन्शन तुम्ही घेता ना पैठणवाले, आणि मग त्यावेळेला यांना विश्रांतीसाठी एक स्वतंत्र वसतिगृह त्या ठिकाणी गेस्ट हाऊस सैनिकांचं आमदार साहेबांनी मंजूर केलं. एवढ्या वर्षे कोणाला त्याची आठवण झाली नव्हती. असे अनेक विषय आहेत, अनेक विषय आहेत. सर्व जाती धर्माच्या लोकांसाठी आमदार साहेबांनी मदत केलेली आहे. जे विरोधक या ठिकाणी सांगतात आम्ही नवीन घडवणार आहोत, अरे जी एम I D C माननीय माजी मंत्री प्रभाकर मोरे यांनी आणली होती पंचतरांगे, ती घालवली कुणी? या काँग्रेसवाल्यांनी ती घालवली आणि आम्ही प्रयत्न करणार आहोत म्हणतात. या तालुक्यामध्ये दोन हजार एकवीसला अतिवृष्टी झाली, एकवीसला अतिवृष्टी झाली. अतिवृष्टीमध्ये आपण जेवढ्या आणि जेवढे जेवढे विकास कामं केली होती ती चोवीस तासामध्ये मातीमोल झाली. जसं समुद्राच्या किनारे वाळूचं आपण एखादी इमारत बांधतो आणि एका लाटेमध्ये जातो, अशा प्रकारे चोवीस तासामध्ये या तालुक्याचा विकास नेस्तनाबूत झाला होता. त्याला उभं करण्याचं काम या अडीच वर्षामध्ये माननीय आमदार भरतशेठ गोगावले यांनी केलं. आणि म्हणून या तालुक्यातली जनता विकासाच्या सोबत आहे. आणि म्हणून मी छाती टोकूपणे अखंड जिल्ह्यामध्ये मतदारसंघात सांगितलंय की पोलादपूर तालुका या वेळेला दहा हजार मताचा लीड आमदार भरतशेठ गोगावले यांना देऊन आतापर्यंत इतिहासातला विक्रम करेल असा शब्द या ठिकाणी देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद कळंबे साहेब. साहेब एक मिनिट थांबा. या ठिकाणी पोलादपूर तालुका नंदीवाले समाज संघटना आपले कार्यसम्राट आमदार आदरणीय भरतशेठ गोगावले साहेब विधानसभा निवडणुकामध्ये पोलादपूर तालुक्यातील पंच्याण्णव टक्के हिंदू नंदीवाले समाजाने आपल्याला पाठिंबा या ठिकाणी दिलेला आहे. त्याचं पत्र या ठिकाणी समाजाचे अध्यक्ष आदरणीय विलास राजाराम इंगवले आणि निलेश पवार यांना विनंती करतो की त्यांनी साहेबांना जो पाठिंबा आहे याचा लवकर नंतर नंतर भाषणानंतर. महाड विधानसभा मीडिया संपर्क प्रमुख आदरणीय आनंदजी गोळे यांची या ठिकाणी नियुक्ती झालेली आहे. त्यांना मी आदरणीय आमदार भरतशेठ गोगावले साहेब, चंद्रकांत कळंबे साहेब, आमचे चंद्रकांत दादा मोरे, राजू दादा शिंद रिंगे आणि नवनाथ बाबा आहिरे यांना विनंती करतो की त्यांनी आदरणीय अनंत गोळे साहेबांना या ठिकाणी आपण नियुक्तीपत्र द्यायचे. हे घ्या.